हिंदू पौराणिक कथेनुसार विष्णूने कुंभ नेत असताना चार ठिकाणी अमृताचे थेंब टाकले. प्रयागराजसह ही चार ठिकाणे सध्याची कुंभमेळ्याची ठिकाणे म्हणून ओळखली जातात. प्रयागराज येथील नदी किनारी जत्रा शतकानुशतके जुनी आहे, परंतु कुंभ पुराणकथा आणि 12 वर्षांच्या चक्राशी त्याचा संबंध 19व्या शतकातील आहे. प्रयागराजच्या पुजाऱ्यांनी या संकल्पना हरिद्वार कुंभमेळ्यातून उधार घेतल्या आणि त्यांच्या स्थानिक माघ मेळ्याला, वार्षिक उत्सवात लागू केल्या. माघ मेळा बहुधा पूर्व शतकातील आहे आणि अनेक पुराणांमध्ये त्याचा उल्लेख आहे. प्रयाग कुंभमेळा, ज्याला अलाहाबाद कुंभमेळा असेही म्हणतात, हा एक मेळा किंवा धार्मिक मेळावा आहे. भारतातील प्रयागराज शहरात गंगा, यमुना आणि पौराणिक संगम असलेल्या त्रिवेणी संगम येथे आयोजित केला जातो. सरस्वती नदी. हा सण पाण्यात विधी डुंबण्याद्वारे चिन्हांकित केला जातो, परंतु तो असंख्य जत्रे, शिक्षण, संतांचे धार्मिक प्रवचन, भिक्षू किंवा गरिबांचे सामूहिक भोजन आणि मनोरंजनाचा देखावा यासह सामुदायिक व्यापाराचा उत्सव आहे. सुमारे 50 आणि 30 दशलक्ष लोकांनी 2019मध्ये प्रयागराज अर्ध कुंभमेळा आणि 2013मध्ये महाकुंभमेळा या पवित्र नदीत स्नान करण्यासाठी हजेरी लावली, ज्यामुळे ते जगातील सर्वात मोठे शांततापूर्ण मेळावे बनले. अलाहाबाद येथे कुंभमेळा माघ महिन्यात भरतो, जेव्हा गुरु मेष राशीत असतो आणि सूर्य आणि चंद्र मकर राशीत असतो, किंवा गुरु वृषभ राशीत आहे आणि सूर्य मकर राशीत आहे. तथापि काही वेळा हा ज्योतिषीय संयोग माघ महिन्याशी जुळत नाही. अशावेळी आजही माघ महिन्यात मेळा भरतो. उदाहरणार्थ, 1989चा कुंभमेळा ज्योतिषशास्त्रीय गणनेनुसार मार्चच्या मध्यात सुरू व्हायला हवा होता, तथापि ते जानेवारीमध्ये सुरू झाले. हिंदू ज्योतिषी मेळा सुरू करण्याच्या नेमक्या स्थितीबद्दल असहमत असल्याच्या अनेक घटना घडल्या आहेत. परिणामी कुंभमेळा असल्याचा दावा केलेल्या मेळ्या सलग काही वर्षांत त्याच ठिकाणी होत आहेत. उदाहरणार्थ, अलाहाबादमध्ये 1941 आणि 1942 आणि पुन्हा 1965 आणि 1966 मध्ये अलाहाबादमध्ये. पूर्ण कुंभमेळा दर 12 वर्षांनी आयोजित केला जातो, तर त्याच ठिकाणी सुमारे 6 वर्षांनी अर्धा अर्धा मेळा आयोजित केला जातो. 2013चा कुंभमेळा जवळपास 120 दशलक्ष अभ्यागतांसह जगातील सर्वात मोठा धार्मिक मेळावा होता. 2019च्या सुरुवातीला अर्ध कुंभमेळा आयोजित करण्यात आला होता. पुढील पूर्ण कुंभमेळा 2025मध्ये नियोजित आहे. अचूक तारीख हिंदू चंद्रसौर कॅलेंडरवर आधारित आहे आणि वृषभ राशीमध्ये गुरु ग्रहाच्या प्रवेशाद्वारे निर्धारित केली जाते आणि सूर्य आणि सूर्य चंद्र मकर राशीत आहे.
हा मेळा पारंपरिकपणे कुंभमेळा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या चार मेळ्यांपैकी एक आहे. माघमेळा म्हणून ओळखला जाणारा वार्षिक जत्रा प्रयाग त्रिवेणी संगम येथे प्राचीन काळापासून आयोजित केला जातो. प्राचीन पुराणात आणि महाभारतात हे ठिकाण, तिची पवित्रता, आंघोळीची यात्रा आणि वार्षिक उत्सव यांचा उल्लेख आहे. मुघल साम्राज्याच्या मुस्लिम इतिहासकारांसारख्या नंतरच्या काळातील ग्रंथांमध्येही या उत्सवाचा उल्लेख आहे. तथापि, हे स्रोत अलाहाबाद येथील स्नान उत्सवासाठी कुंभमेळा हा शब्दप्रयोग वापरत नाही. अलाहाबाद येथील कुंभमेळ्याचा सर्वात जुना उल्लेख वसाहतवादी काळातील कागदपत्रांमध्ये 19व्या शतकाच्या मध्यानंतरच आढळतो. प्रयागवाल्यांनी 6 वर्षांचा कुंभ, ऐतिहासिक महाकुंभमेळ्याचे 12 वर्षांचे चक्र आणि वार्षिक माघ मेळा याच सुमारास दत्तक घेतल्याचे मानले जाते. तेव्हापासून दर 12 वर्षांनी माघ मेळा महाकुंभमेळ्यात बदलतो आणि कुंभमेळ्यानंतर 6 वर्षांनी तो अर्धकुंभ किंवा कुंभमेळा असतो.